Hello friends, good morning, Shri Swami Samarth. आम्ही आले आहे मम्मीच्या गावी.
अगं मग गाय, तुम्हाला माझा ड्रेस दाखवू? चल ये ना.
हे बघा कुठे चालली राधिका. हे आहे मम्मीचं घर. हे हॉल आहे.
हे बघा, हे माझ्या मम्मीने घेऊन दिले ड्रेस. थांबा, मी दाखवते. हे बघा सर, मम्मी ड्रेस हे बघा केवढं सुंदर आहे.
तिचा ड्रेस आवडलं का कमेंट करून सांगा.
हे रात्री रात्री ना, हे रात्री रात्री कारण की रात्री मला नाही कुठं ठेवलं.
टॉप हो, तिचा ड्रेस बघायचा आहे. बाळ काय चाललंय तुझी मस्ती?
माझा ड्रेस
काय आहे? पापड कोण खाल्लं बाळ?
हे माझा माझं हे बाहेर जाते स्टॉप.
छान आहे, मस्त आहे टॉप. आवडलं कुणा कुणाला सांगा,
कमेंट कमेंट.
कमेंट करून सांगा.
माझा अजून एक ड्रेस होतं युनिकॉर्नचं, ते ना कुठं आहे की मला नाही कुठं आहे का मम्मी ते?
युनिक तिची शॉपिंग झाली, शर्ट पॅन्ट हे बघा
एवढं केवढं सॉफ्ट सॉफ्ट आहे.
मस्त आहे का?
हे माझा भाऊ बी पेन शकतो, मी बी पेन शकतो. आणि याला एक खिशा बी आहे.
किस्सा पण आहे.
आणि ना माझी दुसरी चॉकलेट कलरची पॅन्ट आहे ना, त्याला दोन दोन खिशा आहेत, खाली एक दोन खिशे, वरती एक दोन खिशे आहेत.
छान आहे, छान आहे. घडी करून ठेव.
माझे एकटीचे कपडे मिस.
बाळ कुठे चाललास तू? काय करते बाहेर? आ मातीत खेळू नको रे, नुसतं मातीत खेळायचं लहान लागले. वेडं झाले का तू? पाणी सांडायचं, मातीत खेळायचं, दगड घ्यायचं. पडशील बाळा, तिकडे नको जाऊ. इकडे खेळायचं समोर, तिकडे नाही जायचं.
कपडे काढू बाबाची पडायला. T shirt.
हळू जा, पडशील.
युनिकॉर्नचं.
हळू जायचं.